दोनशे पंचवीस देशांमध्ये कार्यरत असणारी रोटरी क्लब ही संघटना असून रोटरी हा खूप मोठा विषय आहे. रोटरी विषयावर दहा पीएच डी होऊ शकतात, एवढा मोठा हा विषय आहे. रोटरी क्लबमधून मित्र मिळतात. रोटरी क्लबच्या माध्यमातून आपणाला चांगल्या मित्रांबरोबर चांगली शांती, आनंद, समाधानही मिळत असते. तसेच समाजाला काही चांगले देण्यासाठी उत्कृष्ट प्लॅटफॉर्म म्हणजे रोटरी क्लब आहे, असे प्रतिपादन माजी प्रांतपाल डॉक्टर सुरेश कुमार साबू यांनी केले. फलटण तालुका रोटरी क्लब यांच्या वतीने आयोजित केलेल्या नवीन पदाधिकारी पदग्रहण समारंभात डॉक्टर साबू बोलत होते. सहाय्यक प्रांतपाल नरेंद्र शेलार, रोटेरियन अमित वैद्य, रोटेरियन प्रवीण चांदवडकर, पवन सूर्यवंशी, डॉक्टर विजयकुमार देशमुख, दयाराम सूर्यवंशी, विश्वनाथ शानबाग, अमरसिंह पाटणकर, जयवंत भिलारे, अशोक पाटील, इस्माईल पटेल, सत्वशील शेळके, राजीव रावळ व सलीम मुजावर, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, सातारा जिल्हा अमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष कृष्णात उर्फ दादासाहेब चोरमले, माजी प्राचार्य सुधीर इंगळे, विजयराव नेवसे, अमर पिसाळ, निखिल डोंबे, राजू निंबाळकर, रणजित नाईक निंबाळकर, अमरसिंह नाईक निंबाळकर, किशोरसिंह नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे डॉक्टर साबू म्हणाले की रोटरी क्लबच्या माध्यमातून लीडरशिप चांगली होते, एक चांगले काम मिळाल्याचे समाधान लाभते. आजकाल धावपळीच्या युगामध्ये जग झपाट्याने बदलत चाललेले आहे. गेल्या दहा वर्षात खूप मोठे बदल झालेले आपणास पाहावयास मिळतात. त्यामुळे ताणतणाव वाढून सायकोलॉजिकल आजार निर्माण झाले आहेत. अशावेळी आपण रोटरी क्लबच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचे काम करून आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करू शकतो. नेमके हेच काम रोटरीमध्ये होत असताना आढळून येत असते आणि म्हणून खरं तर हे रोटरीचे यश असल्याचेही शेवटी डॉक्टर साबू म्हणाले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.